Vaishalis Recipe आज आपण डाळ bati बनवतोय. तर बरेच जण याला batti सुद्धा म्हणतात. तर ही bati खरं तर गवऱ्याच्या निखाऱ्यावर भाजली जाते, पण आपल्या घरात तशी सोय नसते, त्यामुळे आज आपण कढईत आणि तव्यावर अशा दोन पद्धतीने करणार आहोत. bati करण्यासाठी मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर हे आपण जे चपातीसाठी पीठ वापरतो तेच पीठ मी घेतलंय. यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घालूया, चवीनुसार मीठ घालायचंय आणि एक चमचा ओवा हातावर चोळून घालायचा आहे. तर यासाठी बरेच जण खास थोडंसं जाडसर गव्हाचं पीठ दळून आणतात. जर तुमचं पीठ जाडसर असेल तर मग रवा घालायची गरज नाही, पण इथे मी आपण पोळीसाठी जे पीठ वापरतो तेच घेतलंय, त्यामुळे रवा घातला आहे. आता तीन टेबलस्पून यामध्ये तूप घालायचं आहे आणि हे सगळं तूप आता या पिठाला हाताने चोळून घेऊया. व्यवस्थित असं दोन्ही हातावर घेऊन चोळून घ्यायचं, म्हणजे सगळ्या पिठाला लागतं. तर आपलं मोहन अगदी व्यवस्थित झालेलं आहे. हातावर असं घेऊन बघायचं, याची मूठ पडतीये म्हणजे व्यवस्थित झालेलं आहे. आता पाणी घालून पीठ भिजून घेऊया. तर जसं लागेल तसं पाणी घालायचंय आणि पीठ आपल्याला थोडंसं घट्टच भिजवायचंय, फार सैल पीठ भिजवायचं नाही. तर आता पाणी घालून पीठ मी इथे थोडं घट्टच भिजून घेतलंय. हे असंच आता आपण एक वीस मिनिट झाकून ठेवूया. आता वीस मिनिट झाली आहेत, तर परत थोडंसं मळून घ्यायचंय आणि आता याचे गोळे करून घ्यायचेत. तर हातावर घेऊन छान असा गोळा मळून घ्यायचा आणि आपण जशी चपाती लाटून घेतो तशीच आता चपाती लाटून घ्यायची. तर ही पहिली पद्धत आहे. दोन पद्धतीने आपण ही bati बनवणार आहोत. तर आता इथे मी छान अशी पातळ पोळी लाटून घेतली आहे. याला आता तूप लावून घेऊया. तर सगळीकडे हे तूप चांगलं पसरून घ्यायचंय आणि नंतर यावरून आता गव्हाचं पीठ घालायचंय. तर असं तूप आणि पीठ घातलं म्हणजे या बाटीला लेयर्स छान येतात. आता याची घडी घालायची आहे. जशी आपण ghadichi पोळी बनवतो तसंच करायचंय, फक्त घडी घातल्यानंतर याला परत तूप लावायचंय आणि गव्हाचं पीठ घालायचंय आणि परत फोल्ड करायचंय. वरच्या भागाला सुद्धा तूप लावून घेऊया आणि गव्हाचं पीठ घालायचंय. असं केलं म्हणजे याला एकदम मस्त असे लेयर्स येतात. आता एका जागी हे पीठ गोळा करायचंय आणि आपण पुरणपोळीला करतो तसं असं गोल गोल फिरून घ्यायचं आणि याचं जे तोंड आहे ते बंद करायचं. आता आपण bati बनवण्याची दुसरी पद्धत पाहूया.
तर या पद्धतीमध्ये आपल्याला या गोळ्याचे तीन भाग करून घ्यायचेत. पहिला भाग जो आहे तो मोठा ठेवायचा आहे, दुसरा त्यापेक्षा छोटा आणि तिसरा जो आहे त्यापेक्षाही छोटा ठेवायचा आहे. आणि हातावर हे तिन्ही गोळे व्यवस्थित मळून घ्यायचेत. आता आपण हे तिन्ही गोळे लाटून घेऊया. तर पुरीप्रमाणे लाटायचं आहे. तर पहिली पुरी जी आहे ती थोडीशी मोठी ठेवायची आहे. तर ही आता लाटून झाली आहे, थोडीशी जाडच मी लाटली आहे. दुसरी पण लाटून घेऊया. तर ही पहिल्या पुरीपेक्षा थोडीशी लहान आहे, तिसरी त्यापेक्षा लहान लाटायची आहे. तर आता तिन्ही पुऱ्या इथे लाटून झालेल्या आहेत. या आता आपण एकमेकावर ठेवून घेऊया. तर तिन्ही पुऱ्यांना तूप लावून घ्यायचंय, व्यवस्थित पसरून घेऊया आणि यावरून सुद्धा गव्हाचं पीठ घालायचंय. तूप आणि गव्हाचं पीठ घातल्यामुळे मी आधी सांगितल्याप्रमाणे याला लेयर्स छान येतात आणि bati खायला एकदम खुसखुशीत लागते. सगळं एका ठिकाणी गोळा करायचं आणि नंतर गोल फिरवत याचं तोंड बंद करून घ्यायचंय आणि जो भाग आहे टोकाचा तो खालीच दाबून घ्यायचा आणि चिरा गेल्यासारख्या वाटल्या तर त्या अशा बोटाने बंद करून घ्यायच्या, गोल फिरून घ्यायचं, छान असा याला आकार देऊन घ्यायचा. थोडंसं चपटं करायचं म्हणजे भाजली छान जाते. इथे मी आता एक प्लेट घेतली आहे, याला तूप लावून घेऊया म्हणजे याला bati चिकटत नाही, भाजल्यानंतर अगदी सहज निघून येते. आता यावर ही bati ठेवूया. तर मी चार bati ठेवल्या आहेत. तर कढईमध्ये मी चारच bati भाजून घेणार आहे. कढईमध्ये मी आधीच मीठ घालून कढई प्रीहीट करायला ठेवली होती. तर या मिठाचा रंग तुम्हाला थोडासा वेगळा दिसत असेल, कारण हे मीठ बऱ्याच बेकिंगच्या रेसिपीजसाठी मी आधी वापरलेलं आहे. तर हे मीठ तुम्हाला परत परत वापरता येतं. थंड झाल्यावर हे एखाद्या बरणीत भरून ठेवायचं आणि नंतर तुम्ही परत वापरू शकता. तर आता यावर झाकण ठेवून ही कढई आपल्याला दहा मिनिट प्रीहीट करून घ्यायची आहे. आता दहा मिनिट झाली आहेत, तर कढई प्रीहीट झालेली आहे. यामध्ये अलगद हाताने ही प्लेट ठेवायची आहे. सावकाश करायचं आहे कारण कढई खूप गरम आहे आणि मीडियम फ्लेमवर आता या bati भाजून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या गॅसवर मी आपला चपातीचा जो लोखंडी तवा असतो तो ठेवला आहे आणि त्यावर पापड भाजतो ती जाळी ठेवली आहे, त्यावर या बाट्या ठेवायच्या आहेत आणि झाकण ठेवून आता मीडियम फ्लेमवर या भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम फार मोठी ठेवायची नाही, म्हणजे या छान भाजल्या जातात, आतमध्ये कच्च्या राहत नाहीत.
आता साधारण दहा ते बारा मिनिट झाली आहेत. तर ज्या आपण कढईत ठेवल्या होत्या त्याला थोडंसं वरून तूप लावून घेऊया, म्हणजे या अगदी व्यवस्थित भाजल्या जातात आणि याला रंग पण खूप छान येतो. आणि आता पलटून घ्यायच्या आहेत. तर थोडेसे याला डाग पडायला सुरुवात झाली आहे, म्हणजे अगदी छान अशा भाजल्या जात आहेत. थोडेसे तडे पण गेलेत, क्रॅक्स पडलेत. आता परत झाकण ठेवूया. इकडे आपण तव्यावर ज्या बाट्या ठेवल्या होत्या त्याला पण थोडंसं तूप लावून घ्यायचंय आणि पलटून घ्यायच्या आहेत. तर खालच्या बाजूने तुम्ही पाहू शकता याला पण डाग पडले आहेत आणि थोड्याशा भाजल्या पण गेल्या आहेत. तर परत यावर झाकण ठेवूया आणि या पण चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. तर आता साधारण एक पंचवीस मिनिट झाली आहेत. तर तुम्ही पाहू शकता तव्यावरच्या एकदम मस्त अशा भाजल्या गेल्या आहेत. इकडे कढईत ज्या आपण ठेवल्या होत्या त्याला सुद्धा वीस ते पंचवीस मिनिट झाली आहेत. तर तुम्ही पाहू शकता या सुद्धा एकदम मस्त भाजल्या गेल्या आहेत. तर सगळ्या मी आता एका ताटामध्ये काढून घेतल्या आहेत. हाताने थोड्याशा दाबून घ्यायच्या आणि मग यामध्ये तूप घालायचं. एक आपण कट करून पाहूया. तर मस्त असे याचे लेयर्स दिसत आहेत आणि मग यावरून तूप सोडायचंय. तर अशा बाट्या गरमागरम खायला मस्त लागतात. मी टोमॅटोचं वरण आधीच करून घेतलं होतं. काकडीची कोशिंबीर, खोबऱ्याची चटणी आणि मुगाचा पापड बनवला आहे. तर असा बेत तुम्ही सुद्धा जरूर करून पहा आणि ही bati केल्यानंतर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.